राजकीय हालचालीमध्ये, वाटचालीमध्ये मी एक भाग होतो आणि त्या भागातून मला माझा 4 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मला फॉर्म विड्रॉल करावा लागला आणि त्या अनुषंगानं आज मला कुठला ना कुठला निर्णय हा कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेणं गरजेचं होतं. याआधीसुद्धा सर्व कार्यकर्त्याची बैठक त्या ठिकाणी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून सर्व तालुक्यातील माझे कार्यकर्ते असतील, माझे सहकारी असतील, सगळ्याशी चर्चा करून त्यांनी एकमताने सांगितलं की भाऊ, तुम्ही जो निर्णय घेताल तो आमच्यासाठी प्रमाण राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनं त्याच्यासोबत राहू, पण तुम्ही निर्णय घेतला पाहिजे, कारण आपले कार्यकर्ते हे टिकून राहिले पाहिजे, एकत्र राहिले पाहिजे, एकसंघ राहिले पाहिजे. जर आपण भूमिका कुठली घेतली नाही तर सगळीकडे कार्यकर्ते कुठल्या ना कुठल्या ठिकाणी निघून जातील. त्याच्यापेक्षा आपण एक भूमिका घेतली तर ते कार्यकर्ते एकत्र राहतील. तर त्या अनुषंगानं ही आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आहे, त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेल्या 4-5 वर्षापासून या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या वतीनं वेगवेगळे कामं करण्यात आले. कोरोनाच्या काळापासून असेल, भाऊचा डब्बा असतील, वेगवेगळे कामं असतील, त्याचबरोबर आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अंधमुक्तीचा कार्यक्रम घेतला आणि 6,000 लोकांचे, गोरगरीब लोकांचे मोफत डोळ्याचे ऑपरेशन आपल्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी केले. वेगवेगळे सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न माझ्या वतीनं केला आणि सर्व मायबाप जनताच्या आशीर्वादानं 2024ची निवडणूक ही लढवावी, ही पूर्ण ताकदीने लढवावी या निमित्तानं माझे माझे प्रयत्न त्या ठिकाणी चालू होते आणि त्या पद्धतीने माझी वाटचालही झाली. मनोजदादाच्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभागी होतो, त्यांच्यासोबत जुळत गेलो आणि त्यांनी राजकीय भूमिका समोर ठेवली आणि त्यामुळे त्यांना सोडून मला बाजूला जाणं योग्य नव्हतं, म्हणून मी त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी राहिलो आणि त्यांनी त्यांच्या आदेशाप्रमाणेच त्या ठिकाणी माझा उमेदवारीचा अर्ज कुठलाही गाजावाजा न करता त्या ठिकाणी मी दाखल केला. तदनंतर त्यांच्याच आदेशाप्रमाणे 4 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेतला, कारण एवढी तयारी असतानासुद्धा खूप जणांनी सांगितलं की भाऊ तुम्ही उमेदवारी राहू द्या, आपली खूप ताकद आहे, आपलं खूप काम आहे, आपण लढलं पाहिजे, ही भूमिका होती. पण शेवटी समाजाच्या विरोधात जाऊन मला काही साध्य करायचं नव्हतं, कारण शेवटी आदेश हा मनोजदादा जरांगे पाटलांचा आहे. त्या एक शेतकऱ्याच्या लेकरांनी पूर्ण आंदोलन हे उभं केलं आहे आणि त्यांचा शब्द पाळणं हे माझं एक मराठा सेवक म्हणून माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी पार पाडलं. तदनंतर परिस्थिती खूप माझ्यासाठी तर खूप बिकट होती, कारण खूप वर्ष काम केलं होतं, खूप जेवढं काही मला करता येईल त्या पद्धतीनं माझं योगदान देण्याचा प्रयत्न केला होता, पण ती संधी हातून निघून गेली. मग वेगवेगळे मतप्रवाह त्या ठिकाणी, अरे व करायचं काय नेमकं, म्हणजे अलिप्त राहायचं का कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं. आपण जर बाजूला सरकलो आणि शांत बसलो तर मग कार्यकर्ते राहणार नाहीत. मग त्यासाठी आपल्या कार्यकर्त्याची एवढी मोठी फळी आहे, सगळी टीम आहे जी आपल्यावर जीव लावते आणि त्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला कुठला ना कुठला निर्णय, कुठला म्हणण्यापेक्षा समाजहिताचा निर्णय घेणं गरजेचं होतं. जे जरांगे पाटलांची जी भूमिका आहे त्या भूमिकेची सरस राहणं हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी होती. जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका सभागृहामध्ये स्पष्टपणे मानतील, त्या भूमिकेशी एकरूप राहतील, अशा ठिकाणी आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं होतं. आणि त्या अनुषंगानं खरं बघितलं तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी याच मन्याड खोऱ्यावर 35 वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपला झेंडा पूर्ण महाराष्ट्राभर त्यांनी उभारला होता. आजही आमच्या दिवस कालही आणि आजही गुरुनाथ काय करू, बाबा तर नाहीत, आता तुम्हीच बाबासारखे आहात माझ्यात, मला मला मार्गदर्शन करा. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की केशवराव शेका पक्षाचे, मी शेका पक्षाचा, आपल्या घरावर शेका पक्षाचा झेंडा आहे, तर आपण शेका पक्षाच्या अशा बाईंना त्यांना आपण पाठिंबा द्यावा अशी माझी तुला सूचना आहे. असेल की त्यांनी ज्या काही संदर्भात असेल त्या पद्धतीची माझी चर्चा आदरणीय ताईसोबत झाली आणि येणाऱ्या आपल्या भवितव्याच्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या गोष्टीची सकारात्मक चर्चा करून शेतकरी कामगार पक्षाचे आपले अधिकृत उमेदवार सौ आशाताई श्यामसुंदरजी त्याची साथ देणं, प्रामाणिक त्यांच्यासोबत राहणं आणि त्यांना निवडून आणण्याच्या संदर्भामध्ये आमची पराकाष्ठा, प्रयत्नाची पराकाष्ठा करून जे काय आमच्यानं शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करणं हीच आमची भूमिका राहणार आहे. आणि सौ आशाबाई श्यामसुंदरजी शिंदे यांची निशाणी शिट्टी आहे, त्या शिट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून घेण्याच्या संदर्भामध्ये निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि त्या अनुषंगानंच ही पत्रकार परिषद आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय आशाताईंना आम्ही पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आम्ही सर्व सहकार्याच्या वतीनं. आणि त्या सहकार्याचे नावं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आमच्यासोबत मन्नानभाई चौधरी माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका कंधार, मोहम्मद जफरुद्दीन खान माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका कंधार, दगडू भाऊ सोनकांबळे माजी नगराध्यक्ष नगरपालिका कंधार, रब्बानी भाई चाऊस माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, रामजी बनसोडे साहेब माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, अरुणजी पोद्दार साहेब माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, महमूद पठाणजी, जनता दल सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष, राजूभाऊ सोनकांबळे सामाजिक कार्यकर्ते, सुरेश सिंग लाला काँग्रेस कार्यकर्ते, त्याचबरोबर अहमद चौधरी साहेब युवा नेते, त्याचबरोबर सरफोद्दीन आजमुद्दीन माजी नगरसेवक लोहा, एजाज पटेल जी सामाजिक कार्यकर्ते, शेख जावेद सामाजिक कार्यकर्ते, बालाजी किल्लारेजी, अशा यांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे आणि आम्ही सर्वांनी त्यांना मोठ्या मताधिक्यानं या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचं मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय क्रांती.
विठ्ठलाच्या चरणी आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने जी पत्रकार परिषद होते, विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होते आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि आज माझ्या कार्याला बघून किंवा माझी जी उमेदवारी आहे शेका पक्षाची, म्हणजे महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शेका पक्षांनी मला उमेदवारी दिलेली आहे आणि माझ्या कार्यावर विश्वास ठेवून या सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे मी आभार मानते, मी त्यांचे स्वागत करते. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे आमचे भाचे पुरुषोत्तम धोंडगे, डॉक्टर भाई कैलासवासी केशवरावजी धोंडगे साहेब यांचे चिरंजीव, आमचे ते शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि गुरुनाथरावजी कोरडे साहेब ज्येष्ठ नेते यांनी त्यांना सांगितलेलं, गुरुनाथरावजी कोरडे काकांनी सांगितलं की तुम्ही शेका पक्षाला पाठिंबा द्या आणि त्यांचं जे कार्य आहे ते आमच्या पक्षाला निगडीत, म्हणजे लहानपणापासून त्या पक्षाचा परिणाम झाला असावा आणि त्यांनी मला तो पाठिंबा दिला. त्यांचं कार्यसुद्धा आमच्या विचाराचंच आहे आणि त्यांचं कार्य एवढं आहे हे मला माहिती नव्हतं. जेव्हा मी त्यांच्याबरोबर चर्चा केली तेव्हाच मला माहिती झालं आणि खरंच मी तुम्हाला मानलं. मला एवढी कल्पना नव्हती की एवढं प्लॅनिंग, एवढं काम केलेलं आहे. तर त्यांनी स्वतःहून ठरवलं की योग्य उमेदवार कोण आहे, कोण निवडून येणारा उमेदवार आहे, त्यांना आपण पाठिंबा देऊ. त्याचप्रमाणे मननबाई पण माजी उपाध्यक्ष नगरपालिका कंधार, त्यांचा पण विचार होता. ते आमच्या स्टेजवर पण आले होते, त्यांनी आमच्या उद्घाटनाप्रसंगी कौतुक पण केलं होतं, पण त्यांनी थोडा उशीर केला, कारण त्यांना सगळ्या ह्या टीमला घेऊन यायचं होतं. तर मननभाई चौधरी, कंधार नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मोहम्मद जफरुद्दीन खान, दगडूभाऊ सोनकांबळे माजी नगराध्यक्ष नगरपालिका कंधार, रबाणी चाऊस माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, राम बनसोडे माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, अरुण पोद्दार माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, महमूद पठाण जनता दल सेक्युलर जिल्हाध्यक्ष, राजूभाऊ सोनकांबळे सामाजिक कार्यकर्ते, सुरेश सिंग लाला काँग्रेसचे कार्यकर्ते, अहमद चौधरी युवा नेता, सरफोद्दीन अजमुद्दीन माजी नगरसेवक लोहा, इजाज पटेल सामाजिक कार्यकर्ते, शेख जावेद सामाजिक कार्यकर्ते, बालाजी खिल्लारे माजी नगरसेवक लोहा, बबन निर्मले माजी नगरसेवक लोहा, पांडुरंग दाडेल अण्णाभाऊ साठे पुतळा कृती समिती अध्यक्ष, या सगळ्यांचं मी स्वागत करते, मी त्यांचे आभार मानते. आणि आत्ताच भाऊनी सांगितलं की आम्ही सगळे प्रामाणिकपणे काम करणार आहोत आणि माझी जेव्हा चर्चा झाली त्याच्यामध्ये मला यांच्यात खूप प्रामाणिकपणा दिसला आणि लोह्याची तर मंडळी कामाला लागलेलीच आहे. आज त्यांनी माझ्या सोन्याचे कार्यक्रम घेतले, तिथं वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या आणि भाऊ पण आणि हे सगळेच उद्यापासून चांगले जोरात कामाला लागतील. मी त्यांचे अभिनंदन करते. आणि माझी निशाणी आहे शिट्टी. मराठा आरक्षणासाठी भाऊनी जसं सांगितलं की आपल्याला मांडायचं आहे, मी जसं विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे आणि जे समाजोपयोगी प्रश्न असतील ते सगळे मांडणारच आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचे प्रश्न सोडवणं माझं काम आहे. मराठा आरक्षणासाठी मी नक्कीच प्रश्न उपस्थित करेल आणि त्याचा पाठपुरावा करेल अशी मी ग्वाही देते आणि थांबते. माझी निशाणी आहे शिट्टी. सगळ्यांनी लक्षात घ्यायचे की माझ्याच नावाची एक महिला उमेदवार सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे नावाची एक महिला उभी केलेली आहे. ती महिला आपल्या मतदारसंघातली नाही आहे, ती बाहेरून आयात केलेली आहे. तिला कधी कोणी बघणार पण नाही आहे, बघितलेलं पण नाही, तिचा कुठं फोटो पण लावला नाही. मात्र त्यांच्या टेम्पोवरती जे भोंगे फिरतात त्याच्यावर आमच्याच शेका पक्षाच्या दोन्ही नेत्याचे केशवरावजी धोंडगे साहेबांचे आणि गुरुनाथरावजी कोरडे साहेबांचे फोटो लावलेले आहेत. आणि माझंच गाणं तिथं जे 4 वर्षापूर्वी रिलीज झालं, आशाताई तुम्ही रणरागिणी मन्याडची वाघिणी, ते गाणं फिरत आहे. तर ती दिशाभूल करण्यासाठी ते करत आहेत आणि त्यांची निशाणी वेगळी आहे. तर निशाणीची दिशाभूल होऊ नये म्हणून ह्या शिट्ट्या ठेवलेल्या आहेत आणि आम्ही सगळेच जण शिट्ट्या वाजवणार आहेत, कारण का कोणी ह्या शिट्ट्या विसरू नये म्हणून. म्हणजे शिट्टी निशाणी आहे हे विसरू नये आणि गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही शिट्ट्या वाजवणार आहोत. वाजवा भाऊ, सगळ्यांना द्या, पटापटा द्या, पुढं द्या पटापटा.
बाकी
हे घ्या शिट्टी, जोरात वाजवायच्यात म्हणजे त्या सगळ्यांना ऐकायला गेल्या पाहिजे.
ते तुटली वाटत.